Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. परमेश्वर पिताने सुंदर असा दिवस दाखविला आहे. खरोखर देव महान आहे, सर्व शक्तिमान आहे, तुमच्यावर माझे प्रेम करतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. आजचं देवाचं वचन आहे योहान शुभवर्तमान 6वा अध्याय 47 वचन. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाला आहे. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जो कोणी, जो व्यक्ती, जो माणूस प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे. हालेलुया. येशू म्हणाला, जो कोणी माझं वाणी ऐकतो आणि ज्यांनी मला पाठवलं त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे. त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येणार नाही, तो मरणातून जीवनात पार गेला आहे. आमेन. Hallelujah, hallelujah. एक छोटेसे साक्षी तुम्हाला सांगतो माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. एक सिस्टर होती आणि ती वेशाचा व्यवसाय करत होती, व्यवसाय धंदा करत होते. आणि त्या सिस्टरची मुलगी पण तेच धंदा करत होती. हालेलुया. आणि तिची आई आधी प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारलं, सगळं वाईट धंदा टाकून दिलं, सगळं पाप टाकून दिलं आणि प्रभू येशू ख्रिस्ताला तारणारा प्रभू अंतःकरणातून स्वीकार केले. हालेलुया. तिचं तारण झालं. हालेलुया. आणि तिचं मुलगी तिथं राहत होती आईपाशी. आणि तिच्या मुलीला, तिला एक मुलगी होती. हालेलुया. मग आई जगामध्ये असताना एकच वचन सांगत होता आपल्या मुलीला, म्हणला, बाई, योहान वर्तमान 3रा अध्याय 16 वचन, की देवाने जगावर एवढी प्रीती केला की त्याने आपला एकुलता पुत्र दिला. हालेलुया. आणि जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नाही, त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावा. ती सिस्टर जगामध्ये असताना दररोज हेच वचन सांगत होते आपल्या मुलीला, की तिला वाटत होते की आपल्या मुलीचं पण तारण व्हावं, उद्धार व्हावा, असं ते कळावा, समजावा. हालेलुया. तिचा नाश होऊ नये. एक दिवशी सिस्टर गेली प्रभूजवळ आणि तिची बहीण, तिची मुलगी एकटी राहिली. हालेलुया. आणि पुन्हा त्या बहिणीला एक मुलगी होती 5-6 वर्षाची. हालेलुया. आई गेली प्रभूजवळ, माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, आणि ती आजारी पडली.
आणि तिला एक मुलगी होता 5-6 वर्षाचा. तिची आई तिला सांगितलं की म्हणलं जा पास्टरला बोलून आण. पास्टरचं घर ते जवळच होता, त्यांच्याच गल्लीमध्ये राहत होता. पाऊस चालू होता, रात्रीचा टाईम होता आणि तिची मुलगी <clears throat> पास्टरच्या घरी आली आणि मग सांगितलं की माझी आई तापाने पडली आहे घरामध्ये, तुम्ही या, आईनं बोलवलं आहे. मग पास्टर छत्री घेतला आणि वाटानं येताना पास्टरने विचार केला की तिथं गेल्यावर कोणतं वचन घेऊ, कोणतं वचन सांगू, असं पास्टरच्या मनात घोळत होता. मग पास्टरने पुन्हा हेच वचन तिथं गेला सिस्टरच्या घरामध्ये. सिस्टर आतून खेळले होती आणि हेच वचन प्रभू येशूनं पास्टरच्याद्वारे मार्गदर्शन केला. योहान शुभवर्तमान 3 अध्याय 16 वचन. ही वचन ते सिस्टर पण आठवलं, कारण तिची आई अगोदरच दररोज सांगत होतं की देवाने जगावर एवढी प्रीती केला की त्याने आपले एकुलते पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नाही, त्याला सार्वत्रिक जीवन प्राप्त व्हावा. हालेलुया. माझे भावनो, माझे बहिणीनो, देवाचं वचन सत्य आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा, तुमचं तारण होईल. हालेलुया. कारण देवाचं वचन सत्य आहे. Hallelujah. Praise the Lord. Jai Masih Ke.